महत्व. एका आश्रमात एक महात्मा राहत होते. सोबत त्यांचे काही शिष्यपण होते. काही विशिष्ट मुद्द्यावर चर्चा सुरू होती. महात्मा त्या सर्वांचे विचार ऐकत होते आणि आपले विचारही व्यक्त करत होते. या दरम्यान महात्म्याच्या नजरेस काहीतरी पडले व ते त्या दिशेने जाऊ लागले. त्यांनी ती पडलेली वस्तू उचलून घेण्यास एका शिष्याला सांगितले. दुपारी जेव्हा महात्मा आपल्या कुटीत परत आले तेव्हा त्यांनी त्या शिष्याला बोलावले व सकाळी उचलून घेतलेल्या कापसाबद्दल त्याला विचारले असता तो शिष्य म्हणाला, तुम्ही सांगितलेला कापूस मी उचलला खरा, पण काही काळाने मी कचरा समजून तो फेकून दिला. आता तो कचरा कुंडीत असेल. महात्मा म्हणाले, अरे, मी या कापसाऐवजी तुला धन किंवा सोने दिले असते तर असेच कचरा कुंडीत टाकले असते का? तो कापूस बाहेर उघड्यावर पडला याचा अर्थ कापूस जिथे ठेवला आहे तिथून कापूस बाहेर वाऱ्याने किंवा अन्य कोणत्या कारणाने बाहेर कसा पडला? शेतकऱ्याने इतक्या कष्टाने तयार केलेल्या कोणत्याही गोष्टी अशा जर थोड्या थोड्याने जर वाया जाऊ लागल्या तर आपल्याबरोबर समाजाचेही नुकसान यातून होणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी जर आपण फेकून द्यायला लागलो तर त्यातून आपलाच तोटा आहे. कापसाचा तुकडाच का असेना, पण ज्याने तो कातून ठेवण्याऐवजी बाहेर टाकला त्याने कापसाचा तुकडा नाही तर भविष्यात निर्माण होणारे धन फेकून दिले आहे. लक्षात ठेव, कष्टाने धन मिळते, पण मिळालेल्या धनाचा योग्य वापर करणे, गुंतवणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. तात्पर्य, धन हे जरी उपभोगासाठी असले तरी ते चुकीच्या मार्गाने व्यर्थ रीतीने खर्चले जाऊ नये. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा महत्त्वपूर्ण असतात.